आजच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी, आपले पालकमंत्री माझे सहकारी शंभूराज देसाई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं आणि पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचं एक वेगळं आगळं महत्त्व आहे आणि आपलं राज्य देशाला दिशा देण्याचं काम करते. तशी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी अवघ्या जगाला प्रेरणा देणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आज फक्त राज्यात नाही, देशात नाही, साता समुद्रा पलीकडे आपल्या राजांची कीर्ती पोहोचली. असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. आपण सगळे भाग्यवान आहोत. आपण सगळे खरं म्हणजे आपलं नशीब आहे. आणि म्हणून मला राज्यभरात सगळीकडे, राज्याच्या बाहेर देखील मी अनेक कार्यक्रमाला जातो, पण जेव्हा मात्र माझ्या जन्मभूमीत मी इथे कार्यक्रमाला येतो त्याचा आगळा वेगळा आनंद माझ्या मनामध्ये असतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जन्मभूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षण साताऱ्यात झालं. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाची गंगा साताऱ्यातून महाराष्ट्राभर पोहोचवली. राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं देखील स्मरण या ठिकाणी करलं केलं पाहिजे. लोकनेते बाळासाहेब देसाई, सहकार महर्षी शिवाजीराव देसाई यांच्या स्मृतींना, त्यांच्या कर्तृत्वाला देखील मी विनम्र अभिवादन करतो. लोकनेते बाळासाहेबांच्या नावात असलेल्या या दौलतनगरच्या प्रांगणात आपण उपस्थित आहोत, याचाही मला मनापासून आनंद आहे. शंभूराज देसाई यांनी लोकांच्या प्रेमाची मोठी दौलत जमा केली आहे. बाळासाहेब नेहमीच सांगायचे, लोकांना जपा, माणसं जपा, आणि तेच शंभूराज देसाई यांनी जपलंय. त्यामुळे फक्त त्यांच्या विधानसभेतून एवढे लोक आलेले आहेत. आणि आता मला सांगा, मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेत काय करायचं आहे. आता एवढे कार्यकर्ते, एवढे माझे लाडक्या बहिणी, एवढे लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे उतरले तर समोरच्याचा डिपॉझिट राहील का?
आणि त्यामुळे शंभूराज देसाई हुशार आहेत. आचारसंहिता लागायच्या अगोदर बरोबर त्यांनी हा मौका साधलेला आहे. आणि मौक्यावर चौका कसा मारायचा ते शंभूराज देसाईला माहित आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जेव्हा आम्ही उठाव केला तेव्हा शंभूराज देसाई माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत होता. आणि त्यावेळी देखील आपण पाहिलं, दोन वर्षापूर्वी लोकांच्या मनातलं सरकार आपण आणलं. आज किती निर्णय घेतले, आज विकासाची गंगा आपण आणतोय. आपलं राज्य पायाभूत सुविधा, रस्ते, दिवाबत्ती, इन्फ्रास्ट्रक्चर, मेट्रो याच्यामध्ये नंबर एकला आहे. त्याचबरोबर आपलं राज्य उद्योगामध्ये नंबर एकला आहे. आपलं राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर एकला आहे. आपलं राज्य अनेक आघाड्यांवर नंबर एकला आहे. आपलं सरकार यायच्या अगोदर आपलं राज्य तिसऱ्या नंबरवर होतं. जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस दोन हजार ते दोन हजार एकोणीस आपण एक नंबरला होतो. मधल्या अडीच वर्षात आपण तीन ते चार नंबरला गेलो. पण जसं आपलं सरकार आलं, तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला, सहा महिन्यात पहिल्या नंबरला आपण पुन्हा आलो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी येताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण झालं. मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं, बाळासाहेबांनी, आपल्या देसाई साहेबांनी गेट ऑफ इंडिया व शिवाजी पार्क इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी त्या काळात पुढाकार घेतला होता. आणि म्हणून इथं येताना मला शंभूराज देसाई यांनी सांगितलं, तसाच पुतळा सेम अगदी शिवाजी महाराजांचा इथं या ठिकाणी उभारला. त्याबद्दल शंभूराज देसाई यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्याला हेही सांगतो, मगाशी पत्रकार विचारत होते, मी त्यांना सांगितलं सिंधुदुर्गामध्ये देखील तसाच भव्य दिव्य, त्याही पेक्षा भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येणाऱ्या शिवजयंतीला आम्ही उभा करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करू. आणि म्हणून हे राज्य शिवछत्रपतींच्या आदर्शावर चालतंय. त्यांनी घालून दिलेले आदर्श आणि त्यांच्या शिकवणीमुळे आम्ही पुढे जातोय. आणि म्हणूनच या राज्यातला शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, माझे भाव, लाडके भाऊ, या सगळ्या ज्येष्ठांचा आपण विचार करतोय. शेतकऱ्यांना आपण जे सहा हजार रुपये मोदी साहेब देतो देत आहेत, त्याच्यामध्ये आपल्या राज्य सरकारने आणखी सहा हजार टाकून बारा हजार रुपये वर्षाला आपल्या शेतकऱ्याला आपण देतोय.
एक रुपया पीक विमा योजना देणारं देशातलं पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना आता साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतचे पंपाची शेती, त्याचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि म्हणून मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळ, अनेक योजना आपण शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, हे गरिबाचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण चालू केली. आणि ही सुरू झाल्यावर विरोधक म्हणू लागले ही फसवी आहे, ही खोटी आहे, ही फक्त निवडणुकीपुरती आहे, खात्यात काय पैसे येणार नाहीत. पण मला सांगा, आपल्या कुणा कुणाच्या खात्यात पैसे आले? माझ्या लाडक्या बहिणीने हात वर करा जरा. अरे भरपूर आले. आणि मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विरोधकांना वाटलं पैसे काय खात्यात येणार नाही, पण हा एकनाथ शिंदे आहे, हे महायुतीचं सरकार आहे, जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे होणार तेच बोलतो, जे होणार नाही ते कधीही बोलणार नाही. कारण शेवटी बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी शिकवलंय, शब्द देताना एकदा नाही, दहा नाही, शंभर वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की शब्द मागे फिरवायचा नाही. त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना सुरू झाली, पैसे येऊ लागले खात्यात, लगेच विरोधक म्हणायला लागले पटापट काढून घ्या, पटापट काढून घ्या, सरकारने तर काढून घेईल. अरे बाबा, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही, हे देणार सरकार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि माझ्या गोर गरीब माझ्या बहिणी ज्या आहेत, या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना दिली एक थप्पड लावून, बोले जा तुमच्या घरी घरी, आणि परत मग नागपूरच्या कोर्टात गेले. म्हणून मी एकच सांगतो, या सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवा. आणि या सावत्र भावाने खोडा घातलाय, त्यांना योग्य वेळी बरोबर जोडा दाखवा, म्हणजे बरोबर भानावर येतील. आणि म्हणून म्हणाले लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून यांना प्रेम आलं? कोणीच राहिला नाही, सगळे गेले. पण तरी सुद्धा आम्ही म्हणालो आमच्या लाडक्या भावांना पण आम्ही न्याय देणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही सुरू केली.
महिन्याला जो बारावी त्याला सहा हजार, डिप्लोमा आठ हजार, डिग्री बारा दहा हजार असे दर महिन्याला प्रशिक्षण भत्ता आपण देणं सुरू केलं. वर्षाला आपण दहा लाखाचं युवक आणि युवतींचं टार्गेट ठेवलंय बाबांनो. आणि म्हणून त्याच्यात पण फॉर्म भरा. तुम्ही शंभूराज देसाई त्याच्यामध्ये फॉर्म भरले का? तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला प्रशिक्षण भत्ता देणारं देशातलं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, याचाही मला अभिमान आहे. लेक लाडकी लखपती योजना आपल्याकडे माहित आहे की नाही माहित नाही. जिचा मुलीचा जन्म होतो पाच हजार, पाचवीत पहिलीत जाते सहा हजार, पाचवीत जाते सात हजार, अकरावीत जाते आठ हजार आणि त्या मुलीचं अठरा वर्ष वय होतं तोपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करणारं हे सरकार आहे, हे जमा करणारं सरकार आहे. त्यानंतर एका मुलीची आत्महत्या झाली का तर उच्च शिक्षण तिला घेता येत नाही म्हणून त्याच रात्री या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला. आपले चंद्रकांत पाटील मंत्री त्यांना सांगितलं, कुठली मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, जिला डॉक्टर बनायचं, वकील बनायचं, इंजिनियर बनायचं, एम बी ए करायचंय, काय फायनान्स करायचंय, सगळं करायचंय, त्याचा सगळा खर्च सरकार उचलणार, हा देखील निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय आपण घेतले. आज तुम्हाला सांगतो, ज्येष्ठांसाठी देखील डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये त्यांना छोटं मोठं काय लागलं तर घेण्यासाठी आपण केले. आज मुख्यमंत्री वयोश्री योजना केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना केली. मला वाटलं त्याला लवकर वेळ लागेल अजून तीर्थदर्शन योजना सुरू व्हायला, पण मला आनंद आहे, कालच कोल्हापूरवरून अयोध्यामध्ये एक ट्रेन सुटली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायला गेली. हे गतिमान सरकार आहे, हे वेगवान सरकार आहे. आणि म्हणून फक्त बोलाची बात बोलाची कडी नाही, एक बार कमिटमेंट दिया तो कमिटमेंट, फिर वो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. आणि म्हणूनच आज अनेक इथं विकास कामांची भूमिपूजन झाली. माझा धनगर समाज इकडे बसलाय, अरे त्यांना किती कशा आपण दहा कोटी रुपये दिले अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी. अहिल्यादेवी होळकर खरं म्हणजे यांनी हजारो मंदिरं बांधली, त्यांचं योगदान फार मोठं आहे. दहा कोटी नाही, त्यांना शंभर कोटी दिले तरी कमी पडते. आणि म्हणजे म्हणजे त्यांची उंची कामाची पैशामधून मोजता येणार नाही. ते आमचं कर्तव्य बाबांनो केलेलं आहे आणि आपल्याला जे जे काय आवश्यक आहे ते ते आपलं सरकार आपल्याला देईल, आपल्या पाठीशी उभं राहील. मला एवढंच सांगायचं आहे. आज शंभूराज देसाई यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जी अनेक कामं केलेली आहे विकासाची, त्याच्यामध्ये आजच्या कामाने आणखी भर पडणार आहे. त्यांना तर काय, त्यांच्याकडे आपलं कुठलं ते महसूल खातं आहे, पैसे येतात ना त्यांच्याकडे, उत्पादन शुल्क, यांचे पैसे आल्यावर मग आपण रस्ते बनवतो, विकास कामं करतो. महसूल आणि उत्पादन शुल्क, शेवटी महसूल देणारे ही खाती आहेत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर आपल्याला मी एकच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहून खऱ्या अर्थाने ही योजना आम्ही बरोबर सुरू केली. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही मिळून ठरवलं की लाडक्या बहिणींना न्याय द्यायचा. कारण काही लोक म्हणाले दीड हजार रुपयात काय होतंय, दीड हजार रुपयात काय महिलांना विकत घेता काय, दीड हजारात काय त्यांना लाच देता का, ती काय काय बोलायला लागले, वाटेल ते बोलायला लागले. त्यांना जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे होती. <clears throat> परंतु त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण? पण ज्यांना जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत, जे पैशाच्या राशीत लोळतायत, त्यांना पंधराशे रुपयाचं मोल कळणार नाही. पण माझ्या या लाडक्या बहिणींना त्याचं मोल कळतंय आणि तुमच्या या भावाला देखील त्याचं मोल कळतंय. कारण मी देखील एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे. माझी आई कसं घर चालवायची हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी मी ठरवलं होतं, जेव्हा कधी माझ्याकडे काही देण्याची देण्याची जबाबदारी येईल, देण्याचे अधिकार येतील, तेव्हा मी जे देईन ते सर्वसामान्य गोर गरीब लोकांना देईन. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं, मला काय मिळालं यापेक्षा मी राज्यातल्या जनतेला काय दिलं हे पाहणारा कार्यकर्ता मी आहे. आणि म्हणून ही योजना कधी बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर दीड हजारचे दोन हजार होतील, दोन हजारचे अडीच हजार होतील, अडीच हजारचे तीन हजार होतील. त्याहीपेक्षा जास्ती देण्याची ताकद तुम्ही दिली तर कधीही आम्ही हात आकडता घेणार नाही, कारण हे तुमचेच पैसे आहेत. तुमच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आमचं सरकार आहे. माझ्या सर्वसामान्य या इकडे भाऊ लाडके बसलेत, ज्येष्ठ आहेत, या ठिकाणी सर्व क्षेत्रातली लोक आहेत, शेतकरी आहेत. सरकार कुणासाठी असतं?
सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी सरकार असतं. मला काय मिळालं, पूर्वीची सरकार माझं काय, माझं काय, जेव्हा माझं काय माझं काय होतं तेव्हा समोरच्या जनतेला काही मिळत नाही. पण इथं उलट आहे. हा एकनाथ शिंदे सगळ्यांना भेटतो, सगळ्यांकडे जातो, शेतावर जातो, बांधावर जातो, रस्त्यावर जातो, स्वतः काम पाहतो. मला म्हणतात विरोधक, हे काय मुख्यमंत्र्याचं काम आहे का? मग काय मुख्यमंत्र्याचं काम घरी बसायचं आहे का? का फक्त ऑफिसात बसायचं काम आहे? अरे मुख्यमंत्र्याचं काम सर्वसामान्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या भावना, त्यांना संवाद साधणं, त्यांच्या व्यथा ऐकून घेणं हे आहे. आणि म्हणून मी नेहमी बाबांनो आपल्याला सांगतो की सी एम म्हणजे लोक म्हणतात चीफ मिनिस्टर, पण मी म्हणतो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य माणूस स्वतःला समजतो तेव्हा सर्वसामान्यांमध्ये जायला अडचण वाटत नाही, कुठलाही प्रोटोकॉल मध्ये येत नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमचा, तुम्ही इतक्या वर्षापासून बघताय, काय बदल झालाय माझ्यात? जो मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार, <clears throat> हा माझा शब्द आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या लाडक्या कामगारांना, लाडक्या ज्येष्ठांना माझं एवढंच सांगणं आहे, हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज मला सांगा, एकीकडे मोठमोठे प्रकल्प होतात, दुसरीकडे मोठमोठे उद्योग येतात, लोकांच्या हाताला काम देण्याचं काम आपलं काम सरकार करतंय, आणि तिसरीकडे कल्याणकारी योजना आपण आणतोय. मुख्यमंत्री तीन गॅस सिलेंडर मोफत आपल्याकडे आले की नाही माहित नाही अजून. हा? तीन गॅस सिलेंडर मोफत वर्षाला माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि म्हणून आता दोन हप्ते तुम्हाला मिळाले, हा हप्ता पण आता मिळेल, पुढचा हप्ता, त्याच्या पुढचा हप्ता, हे कायम चालू राहील. ही योजना कधीही बंद पडणार नाही. कोणी माईकालाल ही योजना बंद पाडू शकत नाही. ही कायम स्वरूपी योजना आपली आपण सुरू केलेली आहे, फक्त मतं मिळवण्यासाठी नाही, तर माझ्या लाडक्या बहिणींची पत वाढवण्यासाठी, त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण केली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील लखपती दिदी असेल, ड्रोन दिदी असेल, जनधन योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, या सगळ्या योजना केल्या. त्याला आपण आपल्या राज्याच्या योजना जोडल्या. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देताना मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि या राज्यामध्ये कोणीही माझ्या मुली बाळांना, आया बहिणींकडे वाकड्या नजरेने जर पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याला माफ केलं जाणार नाही, त्याला कोणी क्षमा नाही, चुकीला माफी नाही. हे सरकारचं धोरण आहे. विरोधक म्हणाले बदलापूरच्या जे घटना झाली, एका छोट्या चार वर्षाच्या मुलीबरोबर जो अन्याय अत्याचार झाला त्या नराधमाला फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, असे विरोधक म्हणत होते. आणि जेव्हा त्या पोलिसावर त्या नराधमाने गोळी झाडली आणि पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला तर गळा ओरडून ओरडायला लागले, अरे ही तुमची दुटप्पी भूमिका कुठली? एकदा म्हणताय फाशी द्या, दुसऱ्यांदा म्हणताय त्याला का मारलं? जर तो सुटला असता तर म्हणाले असते पोलिसांकडे बंदुका काय शोपीसला ठेवल्यात, हेही तुम्ही म्हणाले असता. आणि म्हणून दोन्हीकडे चालणारा कोण असतो? आणि म्हणून या दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहा. मी आपल्याला एवढंच सांगतो, या माझ्या सगळ्या मुली बाळी आया बहिणींचं रक्षण करणे हे सरकारचं काम आहे. हे न्यायप्रविष्ट प्रकरण न्यायालय, न्याय देवता जो काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी आपल्याला सांगतो हे जे काही हे दुटप्पीपणा, हे हे जे गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करतायत, हे मगरीचे आसरूट का ढाळणारे हे लोक जे आहेत, हे कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही. असा पत्रकारांना मी काय सांगितलं, मतपेटीद्वारे ही जनता त्यांचा एन्काउंटर करेल, कारण या जनतेच्या विरुद्ध सातत्याने बोलतायत, सातत्याने विरोध करतायत. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचं त्यांनी प्रयत्न केले, म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद पाडू. अरे कुठे फेडाले पाप. आणि म्हणून तुमचा भाऊ हा तुमच्या सोबत आहे, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी ही योजना निवडणुकीसाठी आम्ही सुरू केलेली नाही. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कुटुंबाला थोडा हातभार लागावा म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आहे. आणि म्हणून किती कोणी आलं तरी सुद्धा ही योजना कायम सुरू राहणार, हा शब्द या ठिकाणी देतो. शंभूराज, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. वेळ बराच झालाय, खूप वेळापासून ही लोक आलेत, त्यांना मला सगळ्यांनाच धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण तुम्ही फक्त शंभूराज देसाईच्या या मतदारसंघामध्ये म्हणजे हा मोठा कार्यक्रम जेव्हा होतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अख्ख्या जिल्ह्याचा होतो, तेवढी लोक शंभूराजच्या फक्त विधानसभेच्या मतदारसंघातून इथं आली आहे. यावरून शंभूराज तुमची लोकप्रियता या ठिकाणी, तुमच्या कामाची पोचपावती या तुमच्या मतदारांनी, या जनतेने आजच्या त्यांच्या उपस्थितीतून दिलेली आहे.
हॅलो
त्यामुळे शंभूराज यांना मी शुभेच्छा देऊ का आताच ॲडव्हान्समध्ये? नोव्हेंबर नोव्हेंबर म्हणजे आता सगळ्यांनी हात वर करा आणि मला सांगा, आतापर्यंत जेवढं रेकॉर्ड शंभूराज देसाई यांनी केलं ते सगळे रेकॉर्ड मोडणार आपण, सगळे रेकॉर्ड तुटणार, समोरच्याचं डिपॉझिट जप्त होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर प्रक्षेप पक्षप्रवेश.